हे बघा यूट्यूब फॅमिली, हे आमचं कोंबडवाडी गाव आहे, पाहू शकता. आणि हा जिओचा टावर आहे आणि हे आमच्या शिवारातील तळं. हे चिंचाचं झाड आहे बघा. आम्ही जसं पाहतो तसं हे असंच झाड आहे मोठं. किती बघा उंच झाड आहे. पाठीमागं खवा भट्टी पण आहे. आणि आता पाहू शकता तुम्ही इथं ज्योतिबा मंदिर आहे, आमच्या गावचं ज्योतिबा मंदिर. बघा किती मोठं आहे, एकच नंबर. हे बघा असंच गाव आहे. बघा सांगा कसं गाव आहे आमचं कोंबडवाडी गाव, बघा पाहू शकता. बाई.